आज आपण रक्षाबंधन स्पेशल मऊ लुसलुशीत आणि तितकाच मोकळा सुटसुटीत, चवीला मात्र अप्रतिम लागतो, अगदी 10 मिनिटात बनवून तयार होणारा narali bhat बनवणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे मी 1 वाटी चांदतारा कोलम तांदूळ घेतलेला आहे, 1 वाटी ओल्या नारळ किसून घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर आणि 2 विलायची आणि 2च दालचिनीचे तुकडे घेतलेत. ह्यामुळे narali bhat चवीला अप्रतिम लागतो. तर इथे मी तांदूळ मोठ्या वाटीत काढून धुवून घेणार आहे. आज मी narali bhat नॉनस्टिकच्या कढईमध्ये बनवणार आहे. तर इथे आपण narali bhat बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी कढईत 2 चमचे तूप घेतले. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये 2 विलायची आणि 2 दालचिनीचे तुकडे टाकून थोडंसं तुपामध्ये परतून घेऊया. आता 1 वाटी ओल्या नारळाचा किस टाकून 1 मिनिटभर मंद गॅसवरती परतून घ्यायचं. त्यातील ओलसरपणा कमी झाला की त्यामध्ये लगेच धुतलेले तांदूळ टाकून तेही मंद गॅसवरती 1 मिनिटभर परतून घ्यायचं. असा तांदूळ तुपामध्ये परतल्याने गोडाचा भात असूनसुद्धा मोकळा सुटसुटीत होतो. तर पहा, मस्त असा तुपामध्ये परतून घेतलाय. आता ह्यामध्ये गरमच पाणी टाकायचंय. तांदूळ आपण 1 वाटी घेतला होता तर त्याच्या दुप्पट पाणी टाकायचंय. तर इथे मी 2 वाटी पाणी गरम करून घेतलंय, त्यामुळे भात आपला पटकन शिजतो. narali bhat थोडासा छान दिसण्यासाठी इथे मी थोडासा येलो फूड कलर टाकलेला आहे. कलर टाकणे ऑप्शनल आहे, पण आवडत असेल तर टाका. तर पहा, भाताला लगेच उकळी आलेली आहे. आता ह्याचं पाणी थोडंसं आटवून घेऊया. तर पहा, भातातील पाणी आटलेलं आहे. narali bhat करताना झाकण ठेवून कधी भात शिजवायचा नाही, कारण झाकण ठेवल्याने भाताची वाफ आतल्या आतच राहते, त्या वाफेमुळेच भात चिकट होतो. त्यामुळे पाणी आटेपर्यंत झाकण ठेवायचं नाही. आता ह्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून मिक्स करून घ्यायचे. आपण 1 वाटी तांदळासाठी एकच वाटी ओला नारळ खिसून घेतला होता आणि अर्धी वाटी साखर. हे तिन्हीचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर आणखीन टाकू शकता किंवा कमीही करू शकता. आता ह्यावर झाकण ठेवून मंद गॅसवरती अधेमध्ये झाकण न उघडता 5 मिनिटांसाठी ठेवायचे. तर 5 मिनिटांनी बघू शकता गॅस मी बंद केलेला आहे. तर पहा, narali bhat बघू शकता वरूनच किती छान दिसत आहे. बघूनच लक्षात येत असेल किती मोकळा सुटसुटीत दिसत आहे. तुम्हाला मी हलवूनही दाखवते. बघू शकता किती मोकळा सुटसुटीत narali bhat झालेला आहे. मस्त ह्या गोड भाताचा सुगंध किचनमध्ये दरवळत आहे. अगदी घमघमाट सुटलेला आहे. पूर्णपणे भात थंड झाला की तर आणखीनच मोकळा सुटसुटीत होतो.
आता ह्यावर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकू शकता, पण मी सिंपलच नारळी गोड भात बनवलेला आहे. असा सिंपल नारळी गोड भात खायला खूप चविष्ट लागतो, एक वेळेस नक्की करून पहा. रक्षाबंधनला तर आपण गोडाचे अनेक पदार्थ तर बनवतोच, पण नारळी पौर्णिमा म्हटलं की narali bhat हा झालाच पाहिजे. तर रक्षाबंधन नारळी पौर्णिमा विशेष नारळी गोड भाताची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.